नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही CNG गाडी घेत असाल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ती म्हणजे तुमच्या गाडीचे सस्पेन्शन. मित्रांनो, मी आता CNG गाडी घेतलेली आहे, जवळजवळ 2 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 80,000 किलोमीटरपेक्षा जास्त आपल्या गाडीची रनिंग झालेली आहे. तर याच्यामध्ये एक छोटासा मला प्रॉब्लेम आला, म्हणजे आता आला तो म्हणजे की आपल्या गाडीचे जे शॉकअप्सर आहेत ना ते गेलेले आहेत. आता जर विचार केला तर शॉकअप्सर हे 80,000 किलोमीटरमध्ये 2 वेळा शॉकअप्सर आपल्या गाडीचं चेंज झालेलं आहे. कारण की एकदा जाऊ शकतो, कारण किलोमीटरसुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे शॉकअप्सरची लाईफ जी आहे ती कमीत कमी 1 लाख किलोमीटरपर्यंतच असते. पण एकदा जाऊ शकतो, पण आपल्या गाडीचा एकदा चेंज झाला 40,000 किलोमीटरनं आणि आता पुन्हा एकदा आपल्या गाडीचा शॉकअप्सर जो आहे तो लीक झाला, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही जर CNG गाडी घेत असाल तर या गोष्टी तुम्हाला सर्व माहीत पाहिजे, यासाठी मी याची व्हिडिओ बनवली. त्याच्यामुळे व्हिडिओ जे शेवटपर्यंत नक्की बघा, मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला याबद्दल देणार आहे. तर मित्रांनो, आता जर बघितलं तुम्ही खाली जर बघितलं, खाली हा आपला उजव्या चाकाचा जो शॉकअप्सर आहे तो पूर्णपणे लीक झालेला आहे, बघू शकता. अशा प्रकारे पूर्ण ऑइल त्याच्यामधनं आलेलं आहे खालीपर्यंत, किती लिकेज झालेलं आहे ते बघू शकता. आणि या वरती जो बघितलं डाव्या बाजूला, त्याला काही कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही, फक्त हा उजव्या बाजूचा शॉकअप्सर लिकेज झालेलं आहे. याचं कारण हे फक्त CNG आहे आणि बाकी दुसरं सुद्धा कारण असू शकतं. तर हा जो शॉकअप्सर आहे ना मित्रांनो, तो एक 40-1 हजार किलोमीटरच्या आसपास एकदा चेंज झाला होता. वॉरंटीमध्ये ज्यावेळी गाडी होती त्यावेळी फ्री ऑफ कॉस्ट शोरूमने आपल्याला चेंज करून दिला होता. पण आता कदाचित आपल्याला हा आपल्या पैशांनी चेंज करावा लागेल किंवा मग रिप्लेस करावा लागेल, ते आपण सर्व्हिसच्या वेळी विचारूच, कारण गाडी आता वॉरंटीमध्ये आहे. 1 लाख किलोमीटरपर्यंत आपल्या गाडीची एक्सटेंडेड वॉरंटी आहे, त्याच्यामुळे जास्त काही प्रश्न येणार नाही. पण बघूया, कदाचित तुम्हाला मी इथे येणाऱ्या ज्या सर्व्हिसच्या व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये अपडेट देईनच. सर्वात महत्त्वाचं आणि मोठं कारण शॉकअप्सर जाण्याचं ते म्हणजे CNG. आपल्या गाडीमध्ये जर तुमची गाडी CNG असेल तर CNG गाडीमध्ये हा टँक तुम्हाला मिळतो. हा जो टँक आहे मित्रांनो, ह्याचं वजन जर बघितलं एक 15 ते 20 किलोपेक्षा जास्त वजन या CNG टँकचं, फक्त रिकामा टँकचं वजन आहे. त्यानंतर आणखीन जर आपण टँकमध्ये CNG भरला त्याचं वजन जे आहे ते आणखीन वाढतं. 60 लिटर कॅपॅसिटीचा हा आपल्याला CNG tank या गाडीमध्ये मिळतो. तर आता मी 2 ते 3 गाड्या अशा बघितल्या ज्या CNG आहेत आणि त्यांचे मागचे शॉकअप्सर 2 ते 3 वेळा चेंज झालेले आहेत, कारण की हा CNGचा टँक, CNGच्या टँकचं वजन गाडीमध्ये कायम असतं, त्याच्यामुळे गाडी ज्यावेळी आपली स्पीड ब्रेकरला आपटते किंवा खड्ड्यामध्ये आपटते तेव्हा त्या शॉकअप्सरवर लोड येतो आणि थोडीशी क्वालिटी जी शॉकअप्सरची तीसुद्धा कदाचित कमी असेल, त्याच्यामुळे सुद्धा आपले शॉकअप्सर सारखे सारखे लीक होत जातात. आता आम्ही हा ओरिजिनल मारुती सुझुकीचा रिप्लेस केलेला आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा लीक झाला आहे. तर याचं कारण हेच CNG आहे, कारण गाडीमध्ये जर विचार केला तर गाडीमध्ये जास्तीत जास्त 1 किंवा 2 माणसंच फक्त गाडीमध्ये असतात, एक ड्रायव्हर आणि पाठीमागे 2 माणसं, कारण आमच्या गाडीमध्ये जास्त तर लोकं नसतात शक्यतो, पण तरीसुद्धा आपल्या गाडीचा शॉकअप्सर लीक होतो आहे, म्हणजे CNGचा जो टँक आहे त्याच्यामुळेच हा प्रॉब्लेम येत आहे. कारण बाकीच्या गाड्या बघितल्या, वॅगनर आहेत किंवा दुसऱ्या अर्टिगाज आहेत, त्यांचासुद्धा सेम प्रॉब्लेम आलेला आहे की मागचे शॉकअप्सर आहे ते एक 40-50 हजार किलोमीटरनंतर लीक व्हायला सुरुवात होते. तर खरं तर शॉकअप्सरची लाईफ जी आहे ती 1 लाख किलोमीटरपर्यंत आहे, 1 लाख किलोमीटरपर्यंत हे लीक व्हायला नको, पण तरीसुद्धा या गाड्यांचे शॉकअप्सर लीक होतात. आता याच्यासाठी उपाय काय, तर उपाय जर विचार केला तर CNG tank आहे, त्याच्यामुळे कोणताही आपण उपाय करू शकत नाही. पण एक आहे की जी आपली स्प्रिंग आहे किंवा ही शॉकअप्सरची जी हाईट आहे ती वाढवू शकतो, किंवा मग त्याचा जो ट्रॅव्हल आहे तो सुद्धा वाढवू शकतो. ते म्हणजे की हे जे स्प्रिंग दिसते ना मित्रांनो तुम्हाला, या स्प्रिंगमध्ये एक रबरचे बफर येतात, म्हणजे एक हाईट ॲडजस्टमेंट येतात. तर ते हाईट ॲडजस्टमेंट जर आपण त्याच्यामध्ये टाकले तर शॉकअप्सरचा यूज थोडा कमी होईल आणि आपल्या गाडीची हाईटसुद्धा वाढेल आणि जो येणारा लोड आहे तो शॉकअप्सरवर कमी येईल आणि त्या स्प्रिंगवर जास्त येईल. त्याच्यामुळे तुम्ही जर त्याच्यामध्ये रबरचे जे बफर बोलतात ते जर टाकले तर कदाचित जो आपला शॉकअप्सर सारखा लीक होण्याचा जो प्रॉब्लेम आहे तो कदाचित दूर होण्याचे जे चान्सेस आहेत ते आहेत. तर हीच होती छोटीशी इन्फॉर्मेशन मला तुमच्यापर्यंत शेअर करायची. आता सर्व्हिस सेंटरला गेल्यावर समजेल की हा शॉकअप्सर आपल्या वॉरंटीमध्ये चेंज होणार आहे की नाही, तर त्याची व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. CNG तुमच्या गाडीमध्ये असेल तुम्हाला हा प्रॉब्लेम आला की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि जर नसेल आला तर काही दिवसानंतर हा तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे शॉकअप्सर लिकेजचा, त्याच्यामुळे काही पर्याय जे आहेत ते तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. तर व्हिडिओ जे आहे ते आता इथे एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.